ऑपरेशन पुढे ढकलल्यामुळे विश्वास कदम यांचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी जहांगीर हॉस्पिटलच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शुक्रवार दिनांक अकरा दहा दोन हजार तेरा रोजी दुपारी तीनच्या सुमारास साठ वर्षीय विश्वास कदम यांना जहांगीर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. ऑपरेशनसाठी पैसे तातडीने भरावे लागतील असे सांगितल्यानंतर नातेवाईकांनी शनिवारी दुपारी दीड लाख रुपये जमा केले, परंतु ऑपरेशन शनिवारी ठरलेलं असताना देखील टाळाटाळ केल्याने सोमवारी रुग्ण दगावल्याचं रुग्णाच्या नातेवाईकांनी सांगितलं. जहांगीर हॉस्पिटलशी संपर्क साधला असता या संदर्भात बोलण्यास त्यांनी नकार दिला.
शनिवारी आम्हाला एका डॉक्टरांच्या शिफारसीनुसार आम्ही म्हणजे शा आपला जहांगीरमध्ये आम्हाला पाठवण्यात आलं. पाठवल्यानंतर ते डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं माहिती आहे त्या दुगल सरांनी की तुम्हाला एवढे एवढे पैसे एक लाख ऐंशी हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील, तुमचा पेशंट अतिशय म्हणजे सिरियस आहे किंवा जास्त त्याला झाले असं सांगितलं आम्हाला. सांगितल्यानंतर आम्ही काही म्हणजे सोनानाना म्हणून आम्ही एक लाख ऐंशी हजार रुपये गोळा केले. गोळा केल्यानंतर त्यांचाच असणारा असिस्टंट हा प्रवीण कुमार म्हणजे डॉक्टर, त्या डॉक्टरला <clears throat> सांगितलं बाबा की आम्ही पैसे भरलेत बघा. तर त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगताना असं सांगितलं होतं सुरुवातीला की तुमचं पेशंट अतिशय सिरियस आहे, तुम्ही लवकर पैसे भरा, लवकर पैसे भरा सांगूनही या डॉक्टरांनी पुन्हा नंतर म्हणजे दुगल सर जे काही मेन डॉक्टर आहे त्या डॉक्टरांनी काही विचार केला नाही, ते निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर पुन्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की आता वेळ नाही आहे, तुमचं सोमवारी ऑपरेशन केलं जाईल. फक्त पैसे मात्र आमच्याकडून त्यांनी इमर्जन्सीमध्ये भरून घेतले. पोलीस स्टेशनचं आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की ज्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं जे काही घडलंय तर त्या डॉक्टरला ती शिक्षा व्हावी एवढीच फक्त आमची अपेक्षा आहे.